नमस्कार, बीड टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद सदस्य सतीश आबा शिंदे यांनी सध्या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये गावभेट दौरा सुरू केला असून या दौऱ्याला जनतेकडून उदंड प्रतिसाद मिळताना दिसत आहे. बऱ्याच ठिकाणी गाजत वाजत फुलांची उधळण करत, आतिषबाजी करत जनतेकडून सतीश शिंदे यांचं स्वागत केलं जात असून आमदारकीसाठी एक प्रकारे शुभ संकेतच मिळत असल्याचं चिन्ह दिसत आहे. आष्टी तालुक्यातील धानोरा जिल्हा परिषद गटामध्ये सध्या पैलवान सतीश आबा शिंदे यांचा गावभेट दौरा सुरू आहे. या दौऱ्यामध्ये जनतेच्या अडीअडचणी जाणून घेत येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगानं भेटीगाठी सर्वच नेत्यांच्या सुरू आहेत. परंतु पैलवान सतीश आबा शिंदे यांची गावभेट म्हणजे आपुलकीची, जिव्हाळ्याची आणि हक्काची आहे. याच पद्धतीनं जनतेकडून त्यांचं तितक्याच उत्साहानं स्वागत केलं जात आहे. आज आष्टी तालुक्यातील धानोरा गट, शिरापूर, चिंचोली, साबलखेड, धानोरा, हिवरा, पिंपरखेड, सुलेमान देवळा, दादेगाव, डोंगरगण, देवी निमगाव येथील नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधला आणि त्यांच्या विविध अडीअडचणी, समस्या समजून घेतल्या आणि सोडवण्याचा प्रयत्न करू. तसेच येणाऱ्या प्रत्येक अडचणी या माझ्या अडचणी समजून तुमचे सर्व प्रश्न मार्गी लावण्याची जबाबदारी येणाऱ्या काळात माझ्यावर यावी, हीच अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. आष्टी मतदारसंघातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आजपर्यंत जिल्हा परिषद सदस्य सतीश आबा शिंदे नेहमीच खंबीरपणे उभे राहिले असून सध्या गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून जनतेच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आणि भविष्यातील दिशा काय असावी, काय असेल याचं हितगुज करण्यासाठी संवाद दौरा सुरू आहे. यामध्ये पैलवान सतीश शिंदे यांना आमदारकीसाठी शुभ संकेत मिळत असल्याचं सुद्धा दिसत आहे.